हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये स्वागत आहे. आज आपण अशा सेटवर आलेलो आहोत जिथे गेल्या आठवड्यापासून आग्रहाचे लग्नाचे निमंत्रण येत आहे, तर ते आहे लक्ष्मी निवासच्या सेटवर. मी त्यांची ओळख करून देते. ओळख करायची गरज नाहीये, फेमस पर्सनॅलिटी आहे, तरी देखील ओळख करून देते. सिद्धिराज गाडे पाटील आणि या आहेत सौ भावना सिद्धिराज गाडे पाटील.
हा, बरं वाटलं ऐकून एकदम, खूप बरं वाटलं.
हे बरं वाटलं. मला माहिती होतं की हा जास्त खुश होणार आहे. कसं वाटलं नाव घेतल्यावर?
अरे खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
आणि दोघंही खूप सुंदर दिसत आहेत, खूप छान दिसत आहेत.
Thank you, thank you,
ही खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी की एवढ्या मोठ्या ह्याच्यावर तुम्हाला कॉम्प्लिमेंट्स मिळत आहेत आणि तुम्हाला भरपूर सारा कमेंट्सही मिळत आहेत. आणि पहिला अभिनंदन, तुमचं लग्न झालं.
thank you.
Thank you.
अच्छा, सिद्धिराजसाठी एक प्रश्न आहे.
अच्छा.
असं म्हणतात की शादी का लड्डू जो खाए वो पछताए, ना खाए वो भी पछताए. तू कुठल्या प्रकारात मोडतोय?
नहीं, पछताए का बात ही नहीं है. सिद्धू के लिए पछतावा वगैरह है ही नहीं वो सब चीज, ये तो खुशी है शादी करके.
ओके, पण असंही म्हणतात की नवऱ्याच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी पोटातून मार्ग जातो, पण इथे थोडीशी परिस्थिती उलटी आहे.
Yes.
तिच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी तुला कुठला रस्ता पकडावा लागणार आहे?
जो रस्ता असेल तो आतापर्यंत मी सगळे मार्ग ट्राय करून बघितले.
अजून जे पुढे येतील ते सगळे करायचे.
असे म्हणून जे पुढे येणार ते सगळे करायचे.
ओके, आणि सोशल मीडियावर तुमच्यासाठी प्रचंड कमेंट्स येत आहेत, ह्याचे फिमेल फॉलोईंग आणि तुझ्यासाठी म्हणजे इमोशनल मोमेंट आणि जे काही आहे ते कसं वाटतं हे सगळं प्रेम पाहून?
खूप छान. आणि लोकांचं प्रेम आम्हाला कायमच बाहेर इव्हेंट्सना गेल्यावर सुद्धा प्रत्यक्ष बघायला मिळतं आणि बाकी वेळेला सोशल मीडियावर ते कळतं. लाईक्स, कमेंट्स आणि त्यांचे जे शेअर्स असतात त्यातनं आपल्याला समजतं की ओके, आपल्याला त्यांना आवडतंय, छान वाटतंय. पण मला असं वाटतं की ते जे प्रेम आहे ते आम्ही जेव्हा खरंच आत्ता बाहेर गेलो होतो इव्हेंटसाठी तेव्हा आम्हाला बघायला मिळालं प्रत्यक्ष आणि ते खूप ओव्हरवेल्मिंगच होतं, कारण आम्ही रोज इथे काम करतोय, 14 तास 15 तास आम्ही इथेच असतो, पण बाहेरच्या जगात आपलं बघितलं जातंय का किंवा लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांना काय आवडतंय, हे सगळं त्यांच्या तोंडून जेव्हा आम्हाला ऐकायला मिळतं तेव्हा आणखीन छान वाटतं.
इव्हेंटसाठी तेव्हा तो
मला असं सांगायला आवडेल की तुम्ही तुमच्या लग्नातून एक छानपैकी एक लोकांसमोर एक सल्ला ठेवलेला आहे की ज्या वेळेला मुलीचं लग्न करायचं असेल किंवा तुला ही व्यक्ती आवडलेली आहे, तर तू पहिला रस्ता आई वडिलांमार्फत, म्हणजे डेटवर तिच्यासोबत न जाता तू आई वडिलांसोबत गेला.
हा,
हो.
तर हा मला वाटतं खूप छान छान संदेश दिलेला आहे.
खूपच चांगला.
तर तुझ्या लग्नात पण तू हेच करणार आहेस का वास्तविक जीवनात?
<laughs>
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. पण ऑफकोर्स जसं याच्यामध्ये आहे की आई वडिलांशी तो जाऊन त्यांच्याशी कनेक्ट होतो अजून, किंवा जे काय त्यांनी चुका केल्या त्याची माफी मागतो आणि त्यांना ते प्रॉमिसेस देतो. सो एक्झॅक्टली असं करीन का मला माहित नाही, पण ऑफकोर्स तो आई वडिलांना विश्वास देणं हे तरी डेफिनेटली होईल जर मी लग्न केलं तर. हे शेवटचं फार महत्वाचं आहे.
अच्छा, तुझ्या पर्सनल लाईफ मध्ये हार्दिकने हे केलेलं होतं का?
हो, हार्दिक मुळातच I think सिद्धू सारखे सगळे गुण ऑलरेडी त्याच्यात आहेतच, त्यामुळे तो लाघवी आहे आणि इतरांशी म्हणजे माझ्या फॅमिलीशी सगळ्यात जास्त कनेक्टेड माझ्याही पेक्षा तो असतो, रादर सगळ्यांशीच. त्यामुळे मला काही वेगळं सांगायला नाही लागत त्याला. त्याला माहितीये की कशी रिलेशन जपायची, कसं लोकांशी बोलायला पाहिजे, कसं माझ्या आई वडिलांशी बोलायला पाहिजे, हे सगळं त्याला व्यवस्थित माहितीये. त्यामुळे मला कधीच त्याची कमी नाही भासली. उलट त्याच्याकडनंच मी खूप गोष्टी शिकते. त्यामुळे तो त्याच्यामध्ये सिद्धूचे बरेचसे गुण आहेत.
ओके. बायको हीच हवी गाणं सॉलिड ट्रेंड झालेलं आहे. प्रत्यक्षात बायको कशी हवी आहे?
बायको कशी चालेल आता विचार नाही केला मी खरं सांगू तर.
कधी विचारच नाही केलाय हवी आहे का.
कधी विचारच नाही केलाय बायको हवी आहे का हा प्रश्न माझ्या मनात बरेचदा चालतो. बट असा काही मला असं आणि हे नाही आहे डोक्यात कुठलेही पॅटर्न की असंच असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे. जसं ऑर्गॅनिकली होईल तसं वाटेल. आणि ज्या दिवशी वाटलं त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन की अशी अशी बायको मला हवी होती, दिली आहे.
ओके. दळवींची मुलगी आता गाडे पाटलांची सून होणार. किती भावनिक आहे क्षण किंवा ह्या पूर्ण लग्न सोहळ्यामध्ये कुठली इमोशनल मोमेंट होती तुझ्यासाठी आणि किती आता सेट तर बाजूलाच आहे, मला वाटतं लक्ष्मी निवासचा, तरी देखील एक असतं ना की आई वडिलांचं घर सोडून येते, लक्ष्मी निवास एक वास्तू सोडून येते, तर कसं वाटतंय तुला?
हो. हो हो. ऑफकोर्स खूप वाईट वाटतंय, कारण लक्ष्मी निवास मध्ये कमी गरम होतं शूट करताना, तिकडे जास्त गरम होतं.
हा, ठीक आहे, जास्त होतं.
हा वेगळा मुद्दा झाला.
नाही, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे, असं नाहीये.
पण ऑफकोर्स आता तिकडची सवय झाली होती. तिकडे कोण कसं आहे, कुणाचं कसे मूड्स असतात, आम्ही एकमेकांना सगळ्यांनी असं सामावून घेतलं होतं. सो इकडे पुन्हा एक नवीन फॅमिली माझ्यासाठी क्रिएट होणार आहे आणि त्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहेच आहे. पण आई बाबांचं घर सोडून येताना एक मुळातच जे वाईट वाटतं ते आत्ताही वाटतंच आहे मला, कारण रोज एकत्र शूटिंग होणार नाही आमचं. भेटू आम्ही रोजच, पण शूटिंगची मजा तिकडची कमी होईल आणि इकडची खूप वाढेल. सो दोन्ही गोष्टी बॅलन्स होतात. I think मुलीच्या आयुष्यातही असंच होतं की तिकडचं थोडंसं कमी जी आपल्याला वाटते ती इकडे भरून निघते. सो भावनाच्या आयुष्यातही होईल असं वाटतंय. ऑन स्क्रीन होईल का तर मला वाटत नाही. जो स्ट्रगल तिकडेच होता तो इकडेही असणार आहे तिच्या आयुष्यात. रादर इकडे खूप जास्त संकट असणार आहे, त्यांना सामोरं जायचंय.
जास्त
पण मुळात एक पहिल्यापासून आई वडिलांची इच्छा होती भावनाचं लग्न होऊ दे, तर ते फायनली त्यांच्या आयुष्यातली महत्वाची एक इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून खरं तर भावनासाठी हा क्षण खूप इम्पॉर्टंट आहे की मी त्यांचं एकतरी स्वप्न पूर्ण करू शकले, माझ्या मनाविरुद्ध का होईना, पण त्यांच्यासाठी माझं लग्न होणं ही खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळे ते झाल्याचं एक समाधान असेल.
बरं, मगाचपासून मी बघते की सिद्धूला घाम फुटतोय. हा नक्की गरमीमुळे आहे की लग्न तर आत्ताच झाले, आतापासूनच घाम फुटतोय तुला, नक्की कारण काय आहे?
दोन्ही गाणं.
बरं, मला आता फक्त सांग की आज थोडंसं भावनाचं कौतुक झालं पाहिजे आणि सिरियलमध्ये तू नाराज आहे तरी देखील थोडंफार सिद्धिराजचं कौतुक हे पडद्यामागे झालं पाहिजे, जेणेकरून तो खुश होईल.
हो. हा, हे तुम्ही बरोबर. मी तर नेहमीच कौतुकच करत असतो.
अरे सिद्धिराज गाडेपाटलांबद्दल काय बोलायचं, ते या गाडेपाटील साम्राज्याचे राजकुमार आहेत आणि राजकुमारासाठी आज ही राजकुमारी तयार होऊन आलेली आहे. त्यामुळे आता आजपासून बायको हीच हवी म्हणायची गरज नाही, बायको तुमची झालेली आहे.
क्या बात.
आणि तू कौतुक कर आता आणखी. नाही, तुझ्या डोळ्यातून तर ते दिसतच आहे तरी देखील.
काय आता भावना मॅडम आल्यात, हे संपलाय, विषयच संपलाय. आता बाहेर शब्दच नाहीत. एरवी मी कौतुक करते त्यांना पटवण्यासाठी, आता त्या पटलेल्या आहेत तर माझा संपलाच विषय.
<laughs> आता संपलं कौतुक.
बघू, संपला आता.
बरं, आता लग्न झालेलं आहे आणि नवीन नवरीसाठी उखाणा हा घ्यावाच लागतो, तर प्लीज आमच्या प्रेक्षकांसाठी एक उखाणा घ्यायचा आहे तू आणि सिद्धिराज तू देखील.
अरे बापरे. भाजी भाजी भाजीत भाजी मेथीची.
पहिला तू घे, दुसरा मी घेते. हा <laughs>
मला हा नकोय.
मला आठवत नाही तुला मग. एक मिनिट, कट करता का?
हा ओके, मी घेते तोपर्यंत.
सुचलेलं आहे, मस्त सुचलेलं आहे.
हा सुचलंय. नवऱ्याला कायम साथ असते बायकोची, नवऱ्याला कायमच साथ असते बायकोची. सिद्धिराज गाडेपाटलांचं नाव घेते, तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देते, सून आहे गाडेपाटलांची.
हा हा हा, क्या बात है.
वा वा, क्या बात. आता सिद्धिराज तू घेणार आहे उखाणा.
बायको हीच हवी म्हणून मी देवाकडे केली साधना. बायको हीच हवी म्हणून मी देवाकडे केली साधना. तुमचा राग घालवण्यासाठी आणखीन किती पापड बेलू मी भावना.
ओ wow, <laughs> nice nice.
So असंच तुमचं प्रेम बहरत राहो. 14 फेब पर्यंत छानपैकी आम्हाला असं तुमचं प्रेमरूपी असं काही काही छान बघायला मिळेल.
हा, नक्कीच नक्कीच. तोपर्यंत होईल, तोपर्यंत नक्की होईल.
Yes yes.
या 14 फेबला आम्ही सगळं जे केलं ते स्वप्नात होतं.
हा
कदाचित पुढच्या 14 फेब पर्यंत जे काय असेल ते रियालिटी मध्ये असेल.
होय,
आणि खरंच त्याला त्याच्या प्रेमात पडण्यासाठी त्यालाच पापड वेलायला लावा असं मी सांगेन तुला.
चालेल, ओके.
ते तर आता ऑलरेडी चालूच आहे तयारी त्याची.
आणि तुमच्यासाठी माझ्या चॅनलवर प्रचंड कमेंट्स येतात, मुलं लोक खूप इमोशनल अटॅच झालेले आहेत, आशीर्वाद मोठी लोक देत आहेत. आणि सिद्धू, तुझ्या फिमेल फॅन्ससाठी प्लीज काहीतरी बोल आणि सागर तू पण देखील प्लीज.
आधी तर सगळ्यांनाच, सगळ्या प्रेक्षकांनाच खूप खूप thank you. तुमचं प्रेम आमच्यापर्यंत इथं पोचतंय आणि ते कायम तसंच असू दे.
आणि खरंच सगळ्यांना खूप thank you. Actually आम्हाला वाटलं होतं, मला तरी वाटलं होतं की इतका चांगला प्रतिसाद मिळेल, पण तो मिळतोय यासाठी खरंच मी सगळ्यांचे खूप खूप जास्त ग्रॅटिट्यूड आहे आणि असंच प्रेम करत राहा आमच्या जोडीवर.
Thank you so much, thank you.